बेबी किट पावसाच्या पाण्याने भिजल्यानंतर प्रशासनाला आली खडबडून जाग. हिंगोली येथील पावसाचे पाणी बालकल्याण समितीच्या गोडाऊनमध्ये शिरल्यानंतर गोडाऊनमधील असलेल्या हजारो बेबी किट पावसाच्या पाण्यात भिजल्या. त्यामुळे महिला बाल कल्याण विभागाच्या हलगर्जीपणाची सर्व माहितीच बाहेर आली. याबाबतीत माहिती घेतल्यानंतर जिल्हा प्रशासनाने सदर बाबीची माहिती घेतल्यावर बेबी किट का वाटप केल्या नाही अशी माहिती विचारल्यावर महिला बाल कल्याण विभाग प्रशासनाचा चांगलाच गोंधळ उडाला होता. यावरून हिंगोली जिल्ह्यात अशा किती ठिकाणी बेबी किट देण्यात आल्या पण वाटप न झाल्या याची माहिती जिल्हा प्रशासनाने विचारायला सुरुवात केल्यानंतर पाचही तालुक्यातील अनेक ठिकाणी कामातील दिरंगाई उघडकीला आली. त्यानुसार जिल्हा प्रशासनाने चांगलेच धारेवर धरून सदर महिला बालकल्याण विभागाला खडे बोल सुनावले. त्यानुसार आज जिल्हाभरात सर्व महिला बालकल्याण विभागाअंतर्गत बेबी किट वाटप करण्यात आली. रातोरात आज सर्व तालुक्यातील महिला बाल विकास यंत्रणा अंतर्गत दिल्या जाणाऱ्या बेबी किट वाटपाला सुरुवात झाली असून जिल्हाभरातील सर्वच ठिकाणी महिला बाल कल्याण अंतर्गत दिल्या जाणाऱ्या किट मोठ्या प्रमाणात वाटपाला सुरुवात झाली. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी प्रतिनिधी श्रीहरी अमोरे पाटील, हिंगोली.